हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे स्टे ठेवून बघत राहा. आणि तुम्हा सर्वांना माझ्या व माझ्या परिवारातर्फे दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दसरा.
तर काल खंडेनवमी होती, त्यानिमित्त घरात काय जेवण केलेलं आहे ते दाखवते तुम्हाला.
आजचं माझं जेवण असं आहे बघा, म्हणजे आमच्या सर्वांचंच चपाती, कारल्याची भाजी, सांज्याची खीर, चवळीची आमटी आणि भात, जो मी नंतर घेणार आहे. तर असं आहे सगळ्यांचं जेवण ओव्हरऑल. सकाळी सकाळी नाश्त्याला उपीट केलेलं आहे ना, हे अन्वीचं उपीट आणि हे माझं, बघू शकता इथं. आता अन्वी उपीट खाते बघा आमची. थंडीबाज आली तिला म्हणून स्वेटर घातले तिनं, सॉक्स घातले. खाके. आमच्या अन्वीनं आज नवीन ड्रेस घातलेला आहे, बघू शकता. अशी उभारलेली आहे ती. काजळ काजळ लावायला सांगितलं आहे तिनं मला, लिप बाम लावला आहे तसंच. बघू शकता आमच्या अन्वीचा आजचा लुक कसा आहे, कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि टेडी बेअर बरोबर खेळत आहे ती. पुरी बासुंदी करणार आहे, पुरी बासुंदीचा बेत आहे. तर आणखीन बरंच काही काय असणार आहे, तर स्टे ट्यून, त्यामुळे बघत राहा शेवटपर्यंत हा व्लॉग नक्की. कमी वेळात झटपट बासुंदी कशी करायची ते दाखवणार आहे. तर ती पण पेढ्याची बासुंदी, आणि अगदी तुमच्याकडं कमी वेळ असला तरी ती तुम्ही करू शकताय. त्यासाठी मी इथं 1 लिटर दूध घेतलेलं आहे. बघू शकता इथं 1 लिटरच्या दुधाच्या पिशव्या घेतल्या आहेत. 1 लिटर दूध घेतलेलं आहे. सर्वप्रथम हे दूध फोडून घेते. इथं गॅस चालू केला आहे, गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि मंद गॅसच्याच बारीक करून हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे सर्वप्रथम. तर ही स्टेप पहिल्यांदा तुम्हाला फॉलो करायची आहे. दूध उकळून घेते मंद गॅसवर मी सर्वप्रथम.
दूध खाली लागू नये म्हणून त्या तळाला एक वाटी घालून ठेवायची आहे, म्हणजे दूध खाली लागत नाही.
अधूनमधून असं ढवळायचं आहे. बघू शकताय 1 लिटर दूध घेतलेलं आहे. व्यवस्थित ढवळायचं आधीमध्ये.
गॅसवर हे दूध उकळून घेते.
इथे पेढे घ्यायचे आहेत, तुम्ही कोणतेही पेढे घेऊ शकता. मी इथं येळगुडचे पेढे घेतले आहेत, आमच्या इकडे हे सहज उपलब्ध होतात म्हणून. तर बघू शकता हे पेढे घेतलेले आहेत. हे पेढे आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. पेढे घेतलेले आहेत आणि एक अन्वीला दिला खायला. 100 ग्रॅम पेढे आहेत, ते आता कुस्करायचे आहेत, चांगले कुस्करून घेतले ठेवले होतं मी. आता दुधाला छान उकळी आलेली आहे. ही साय पण वर आलेली, त्यातच मिक्स करायची आहे आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. अजून एक 5 मिनटं उकळून घेऊ या दुधाला. मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे.
आता दूध बऱ्यापैकी उकळलेले, चांगलं उकळलेलं आहे दूध. काजू बदामचे तुकडे बारीक करून घेतलेले ते घालते. सर्वप्रथम सगळे तुकडे घालायचे आहेत काजू बदामचे. करायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि जे 100 ग्रॅम पेढे घेतले होते ते पण बारीक केलेले आहेत हातानंच. ह्याचे पण हे पेढे पण घालून घ्यायचे आहेत आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. पेढ्याचा छान मस्त दाटसरपणा येतो पेढे वितळल्यानंतर दुधात, त्यामुळं बासुंदीला एक वेगळीच चव येते. व्यवस्थित पेढे वितळून घ्यायचे आहेत. या पेढेला बासुंदीला मस्त पेढ्याचा सुवास येतो, सुगंध, आणि बासुंदी पण दाटसर होते. त्यामुळं एकसारखं हलवत पेढे चांगले उतळून घ्यायचे आहेत. या ह्याच्यात दुधातमध्ये टाकले आहेत, जरासं जाडसरच टाकलेले आहेत, बघू शकताय. आता असंच ढवळून घेते एकसारखं मी, म्हणजे सारखं ढवळत राहायचं. पेढे टाकल्यानंतर खाली लागत नाहीत पेढे म्हणजे, आणि बासुंदी पण छान चांगली होते. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात चवीनुसार साखर घाला. मी तर अंदाजे साखर घालून घेते. तुम्हाला कितपत बासुंदी गोड किंवा कमी गोड हवी आहे त्यानुसार इथं साखर घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं बघा, इथं आई आमच्या पुऱ्या तळत आहे, तिकडे बासुंदी उकळत आहे. बघू शकता कढई गरम करायला ठेवायचे आहे. त्यात थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली आहेत. आता त्यात कांदा घालू, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांदा. कांदा चांगला सोनेरी कलरवर परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी त्यात मीठ घालू, चवीनुसार मीठ. सोनेरी कलरवर करून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे कांदा चांगला. बघू शकता. आता यात वांगी घालू. मिनटं वांगी चांगली तेलावर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे परतून घ्यायचे आहेत. वांगी चांगली तेलात परतून गेले. आता यात लाल तिखट घालून घेऊ. चवीनुसार तुम्हाला कितपत तिखट आवडतंय त्यानुसार तुम्ही तिखट घालून शकताय. मी तर कांदा लसूण मसाला वापरते. करून घ्यायचा आहे. तिखट भाजी घट्ट किंवा पातळ हवी आहे तुम्हाला त्यानुसार पाणी घालून घ्या.
मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. त्यानंतर त्यात चवीनुसार गूळ घालून घेऊ. वांगी तुरट असतात म्हणून गूळ घालायचा आहे. थोडासा गूळ घालून घेते. परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण घालून भाजी शिजवून घेऊ. वांग्याची भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता त्यात शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ. जरा जाडसर कूट घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते मी. गॅस बंद केलेला इथं. आपल्या झणझणीत आणि चमचमीत अशी वांग्याची भाजी आपली तयार आहे. यावर झाकण घालते. नंतर जरासा गार झाली की कट येईल छान. आजच्या जेवणात काय आहे? आत्ता केलेली बासुंदी पेढ्याची, झणझणीत आणि चमचमीत वांग्याची भाजी आणि पुऱ्या. टम्म झालेल्या आहेत बघा पुऱ्या कशा. आणि भात आहे कुकरमध्ये लावलेला. तर असं आहे आजचं दसऱ्याचं जेवण आमचं सर्वांचंच. अन्वीनं ऑलरेडी पुरी बासुंदी खाल्लेली आहे. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.